अरे हो, मग तो बोलतोय असा बोलतोय, बोलतोय दुसऱ्या डब्याचा, मग त्याला बोलायची काय गरज आहे? दुसऱ्या डब्याचा म्हणजे काय? ह्याचा डबा बाबाचा डबा आहे काय?
Madgaon Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून सुटेल.
तर आता आम्ही आलोय नाश्ता करायला इथे. आणि धुकं बघा अजून आहेच, वाजलेत. आंब्याला मोहर पण आलाय मस्तपैकी. नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज बऱ्याच दिवसांनी आपण चाललो आहे गावाला. तर रात्रीची आपली ट्रेन आहे, तुतारी ट्रेन आहे रात्रीची. सो त्या ट्रेनने आपण जायचं आहे गावाला. आणि बघूया, आधी पहिलं ऑफिसला जायचं आहे, ऑफिसवरून मग डायरेक्ट निघणार आहे मी गावासाठी, गावाला जायला. सो आता ऑफिसला जाणार मी कोपरखैरणे, कोपरखैरण्यावरून रात्री 11ला सुटणार. सेकंड शिफ्ट आहे माझी. सो रात्री 11ला सुटून मग नंतरला ठाण्याला येऊन मग तिथून पुढे तुतारी ट्रेनने जायचं गावी. सो बघूया आजचा प्रवास आपला कसा होतोय तो. आणि ऑफिसला खरं तर व्हिडिओज वगैरे करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे आपण आता डायरेक्ट रात्रीच भेटूया. सो इकडे बॅग माझी रेडी आहे. एवढी मोठी बॅग घेऊन ऑफिसला जायचं म्हणजे आता बघूया, सगळेजण विचारत बसणार. तर चला भेटू आता डायरेक्ट रात्रीच, कारण व्हिडिओज तर करायला अलाउड नाही आहे ऑफिसमध्ये. सो चलो अब भेटूया रात्रीच. तर मंडळी, प्लॅनमध्ये थोडंसं चेंज झालं आहे आता. आता मी जाणार होतो तुतारी ट्रेनने गावी, पण तिकीट तर मिळाली नाही, त्यामुळे आता थोडासा प्लॅन चेंज झाला. आता LTTला जातो आहे आम्ही. तर मी आहे आणि तुषार आहे, आमच्या वाडीतला मुलगा आहे. सो आता बघूया, तिकडे भेटतोय आम्ही. तुषार तर पहिला तिकडे पोचला आहे आणि आता मी आहे ट्रेनमध्ये बसलो आहे. ऑफिसवरून डायरेक्ट आलो इकडे, ठाण्यावरून ट्रेन पकडले. ट्रेन आता जाणार आम्ही कुर्ला, कुर्लावरून LTT. So बघूया, 1ची 12:45ची ट्रेन आहे. सो ती आता बघूया, गर्दी तर भरपूर असणार आहे, कारण आता जस्ट साईडला तू कोकणकन्या लागली होती, तिला पण बेकार गर्दी होती. म्हणजे बेकार म्हणजे पूर्ण सगळं बॅग बंद झालं होतं. सो बघूया आता हिला गर्दी मिळते की आम्हाला बसायला मिळते ते. सो पुढे समजेल तुम्हाला, तोपर्यंत चला.
आणि हा नरक दाखवणारा माणूस तो आहे. हे नरकासुरा.
ट्रेन मस्त पनवेलवरून सुटली आणि कुठे थांबले ते माहिती नाही, मध्येच थांबले कुठेतरी आणि कोणीतरी चैन खेचले वाटतं, असं सगळेजण बोलतायत. आवाज येतो बघा,
दरवाजा पण लावलाय.
दरवाजा पण लावला चांगला. आणि गर्दी तर बेकार आहे पूर्ण. म्हणजे आता आम्ही तर बाथरूमच्या इथे उभे आहोत सर्व.
आवाज
हा तो मग आता मी म्हटलं होतं ना, आमच्या वाडीतला मुलगा तोच तो तुषार घाणेकर, आणि त्याचे मित्र पण आहेत, ते पण सगळे खाली बसलेत. मित्रांना घेऊन चाललंय गावाला पहिल्यांदा, आणि ते पण असा प्रवास चाललाय आपल्या सगळ्यांचा.
वैतागले बिचारे. ते पण खाली बसले कुठे बाथरूमच्या बाजूला.
इकडे बघा, इकडे असेल हे दोघं जण येतात या साईडला. मी कसं बघू दाखवतो ना,
तू कोण टाकतो?
इथे इथे हे बघा, हे दोघं जण येतात ना, हे वाले येते याचे मित्र, आणि एक वॉशरूमला गेला. तर बघूया आता हालत तर होणार आहे, बघूया
बघूया कोणी चेन खेचले ते.
कोणी चेन खेचले ते.
मला वाटतं आपल्याच डब्यात आहे आवाज, आपल्या डब्यात पण जास्त येतोय.
हा आवाज पण अजून 5-10 मिनिटं झाली, आपला आवाज येतोय असा सुरू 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 सुरू.
लय गॅस आहे, लय गॅस.
बघूया आता आमचा प्रवास होणार आहे. आता आम्ही बसलोय LTT ला. आता इथून आम्ही जाणार चिपळूणला. चिपळूणवरून परत दुसरी ट्रेन पकडायची आहे, कारण ही ट्रेन संगमेश्वरला थांबत नाही, डायरेक्ट जाते रत्नागिरी. सो आता इथून जायचं आहे चिपळूण, चिपळूणवरून परत दुसरी ट्रेन तुतारी किंवा कोकण कन्या पकडून जाणार.
तुतारी कोकण कन्या नाही भेटत
नाही भेटा ना, बघूया जी मिळेल ती.
जी भेटेल ती आपली.
हा जी भेटेल ती ट्रेन पकडून जातात स्वतः आपण संगमेश्वरला पोहोचणार. मग तिथून मग आम्ही जाणार गावी. आणि आता हा आणि आता पहिलं म्हणजे आता आम्ही ही जी ट्रेन पकडली ती LTT वरून मांडवी एक्सप्रेस आहे, मडगाव एक्सप्रेस आहे.
खूप पोरं आता इथे व्हिडिओ बनवत आहेत सगळ्यांचे.
आणि ही सुटते 12:45ला. तो आपल्या हा 12:45ला सुटते, 12:45ला सुटते LTT वरून. आणि 3, 3:15, 3:30ला पोहोचते I think आपल्या चिपळूणला. तर बघूया आता आजचा प्रवास बेकार होणार आहे. सकाळी उठून आम्हाला परत फिरायला जायचं आहे.
कुठे? गणपतीपुळे.
हा गणपती वगैरे सगळे फिरायला जायचं आहे. बघूया कसं मॅनेज होते ते. आता इथून जाऊन आम्ही उठू त्याच्यावर डिपेंड आहे परत.
3 दिवसाची सुट्टी
<laughs> 3 दिवस सुट्टी त्यामध्ये असं होतं, एक दिवस असं जाणार आता. तो बघूया आता व्हिडिओ करायला मिळेल तशा.
वाया घालवायला नाही.
आता आम्ही अशा ठिकाणी उभे तिथे चार्जिंग पॉईंट पण नाही आहे. सो आता मोबाईलला चार्जिंग पण नाही आहे, तर बघूया.
भेटूया.
तो भेटूया आता मध्ये मध्ये कुठेतरी.
काका, रिझर्वेशन आहे? ए रे,
चला ए, पुढे चला ए, चला.
ए रिझर्वेशन ए रिझर्वेशन चला फक्त.
अरे रिझर्वेशन आहे ना, समजत नाही काय?
आमचं रिझर्वेशन इकडे आम्ही करणार का?
होय.
जाऊ रे. कुठे जाऊ, कुठे जाऊ आता, कुठे जाऊ? आम्ही काय करू? थांब बाबा, हे थांब, बढिया.
दरवाजा उघड ना तुझ्या आईची गाड.
जागा नाही आहे तिकडे कुठे?
बाकी सगळे उभे, पण तुम्ही उभेच राहा मग. हा मग
अरे
तू तिथं आपला आरामात बसलोय.
बस बस, शांत शांत शांत. हो दादा, दादा बस झाला, दादा बस झाला
उभं राहा आता, उभं राहा. झालं ना, झालं झालं ना, उभं राहायला.
आता, बस झाला, शांत झालं, बस झालं. हा
उभं राहा आता, झालं ना उभं,
तुझा काय संबंध रे?
हा
तुझा काय संबंध?
झालं ना उभं. अरे राहत
माझाच भाऊ आहे तो.
तुझा भाव आहे ना, मग भावाला उभा राहा सांग.
उभं
बस झालं, झालं आता, उभं राहताय ना, उभा आता राहताय ना आता, उभा बस
मग भावाला उभा राहा सांग ना.
ऍडजस्ट करा ना. झालं ना आता, ऍडजस्ट केलेलं ना.
आता. ऍडजस्ट झालाय ना आता, शांत राहा ना.
ओ भावा, ओ सगळं इथं उभं बसलेलं होतं, ते गेट वरती पण बसलेलं होतं. झालं ना आता, ऍडजस्ट केलेलं ना.
अरे हो, मग तो बोलतोय बा असा कुठे आतमध्ये जा बोलतोय, तुम्ही दुसऱ्या डब्यात जा.
मग झालं ना, ठीक आहे, ऍडजस्ट केलेलं ना.
मग त्याला बोलायची काय गरज आहे?
ठीक आहे ना, झालं ना आता, बस झालं ना. ठीक आहे ना, आता काय, आता त्यांना काय हे करणार आहे
दुसऱ्या डब्यात जा म्हणजे काय? ह्याचा डबा बाबाचा डबा आहे काय?
अरे होय दादा, होय दादा, बस झाला आता.
काय?
हा मग तू मागाशी चढलास ना, तर तो तुझा प्रॉब्लेम आहे तो.
आम्ही मगाशी चढलो ना, असं तुम्ही उभा ऐकशील की नाही तू, ऐकशील की नाही?
आता मी काय बोलतोय, आता तुम्ही चौघ ऐक ना, चौघ जण चौघांच्या 8 जण उभे राहते इथं.
आता तुझा प्रॉब्लेम आहे ना तसा तसं पण आम्ही मगाशी बोललो नाही नाही, उभं राहायला भेटलं ना आता, ठीक आहे ना.
हा मग
ढकल इकडे.
4 तास.
अरे हो
आवा पण इकडे उभं राहायला जागत नाही इथे.
1 वाजता पण 11 वाजता, 11 12 वाजता बसले.
अरे तो डायरेक्ट काय बोलतो, आतमध्ये जाऊ, आतमध्ये जागा आहे का इथं?
ठीक आहे ना, उभं राहायला मिळालं ते
अरे होय दादा, आता उभं राहताय सगळे ना, आता उभं राहता राहताय ना सगळे ना, आता शांत राहा बस.
उभं राहायला उभं राहायला ठीक आहे ना, जागा झाला ना.
अरे बा अंगावर बॅग उभा राहा, मग तू बॅग अंगावर नाही ना तुझ्या.
एवढं लागलं.
मारायला बोल.
तिकडे वातावरण मागे तापलं होतं, आता झालंय शांत. आपली गाडी आता पोहोचेल थोड्या वेळात खेडला. 5 5:30 टायमिंग दाखवते. 1.5-2 तास गाडी लेट आहे. आम्हाला तुतारी पण मिळणार नाही पुढची.
तर फायनली चिपळूणला पोचलो आम्ही. हा ना, तिकडे बिझी आहेत ते लोक. आणि ही आपली Madgaon Express. आणि आम्हाला जायचं होतं आता तुतारीने, पण तुतारी गेले पुढे चिपळूणच्या. सो आता बघूया काय आणि कसं मिळतंय ते चिपळूणला जायला. सॉरी, हां, चिपळूणला जायला.
Madgaon Express थोड्याच वेळात प्लॅटफॉर्म क्रमांक 2 वरून सुटेल. कृपया ध्यान दीजिए, लोकमान्य तिलक टर्मिनस से आने वाली मडगांव को जाने वाली गाड़ी नंबर 11099 लोकमान्य तिलक टर्मिनस Madgaon Express कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक 2 से चलने को तैयार है. हम आपकी
हे इकडे चिपळूण स्टेशन, त्या साईडला बसची लाईन आहे. आणि इकडे रिक्षा बघा किती आहेत ते, फक्त दोनच रिक्षा आहेत. आणि तो एवढं मोठं स्टँड असून उपयोग काय असो. चला आता आम्हाला कोणतरी बोलले त्या साईडला जा, तिकडून तुम्हाला स्टँडला रिक्षा मिळतील जाण्यासाठी. सो आम्ही जातो त्या साईडला आता, म्हणजे इकडे चप्पल इकडे. सो चलो आम्ही आता इकडे आलो या साईडला, आणि या साईडला पण रिक्षा नाही त्याच्यावर. एवढं मोठं स्टँड असून उपयोग काय? आता आम्हाला माहिती नाही की कसं, आता माहिती नाही, पण आम्ही त्या साईडला रिक्षावाल्यांना विचारलं तर ते बोलले की या साईडला या. आणि इकडे पण अशा तऱ्हेने रिक्षा नाहीच आहेत, सगळेजण इथे उभे आहेत. आमच्या संगमेश्वरला चांगल्या रिक्षा असतात एकदम इकडे भरलेल्या भरमसाठ. एक रिक्षा आले, बघूया आता. तर कशी बशी आम्हाला रिक्षा मिळाले. आणि इकडे बघा मस्त फॉग पसरलाय, धुकं धुकं सगळीकडे. आणि रिक्षामध्ये बसलो आता आम्ही. आणि एका रिक्षामध्ये किती आम्ही माहिती आहे, 7 जण, पुढे तिघ जण आणि पाठी आम्ही चौघ जण, एक तो एक आणि दुसरा आणि इकडे मी, असे आम्ही चौघ जण बसतो एका रिक्षामध्ये.
फॉग भारी बसायला यार, मस्त वाटत बघ एकदम. बघा बघा बघा. आणि लोक बऱ्यापैकी सगळी लोक चालत निघालेत, बऱ्यापैकी सगळी लोक चालत निघालेत, कारण संगमेश्वर याला रेल्वे स्टेशनला रिक्षाच नव्हत्या जास्त अवेलेबल, त्यामुळं जास्त लोक चालत निघाले. आणि एक बरेचसे लोक तर बसला थांबले होते. आम्हाला इकडून परत बसून जायचं होतं म्हणून आम्ही रिक्षासाठी आलो. लकीली आम्हाला एक रिक्षा मिळाली. तर आता बघूया पुढून कसा प्रवास होतो आपला तो. आता पुढे माहिती नाही बस कुठली आणि कशी आहे ती, त्यामुळे चला. तर चला फायनली आम्हाला बस मिळाले संगमेश्वरचे. आता इथून जाणार संगमेश्वरला, संगमेश्वरवरून परत देवरुख, हे लोक जातील देवरुखला आणि मला पप्पा न्यायला येणार आहेत. तर बघूया थोडासा संगमेश्वर नाश्ता वगैरे करूया आणि मग जाऊ. हां, पूर्ण धुकं धुकं पसरलंय मस्त. आता आम्ही आहोत मुंबई गोवा हायवेला बसमध्ये. बघा पूर्ण रोडमध्येच उतरायला लागते आम्हाला. कोणतरी पडलं पुढे. पाठी ट्रॅफिक बघा केवढं आहे ते. इकडे सर्व काम चालू आहे गाड्यांचं, सॉरी रोडचं काम चालू आहे सर्व इकडे. तर आता आलो आम्ही संगमेश्वरला आणि संगमेश्वरची अवस्था बघा काय करून ठेवलं आहे ती. हे इकडे संगमेश्वरचं नवीन बस स्थानक झालं आहे गेल्या वर्षीच. तर आता आम्ही आलोय नाश्ता करायला इथे. पहिला नाश्ता खाऊया आणि नंतरला भेटूया. बजरंगबली.
तर तुषार आणि गेली बसने आणि मी आता चाललो आहे पप्पांसोबत बाईकने, स्कूटीने. आणि धुकं एवढं पडलंय ना, भारी वाटतं एकदम पूर्ण. आता सकाळचे वाजलेत 8:45 आणि पूर्ण अजून पण धुकं सगळीकडे पसरलंय. थंडी एवढी नाहीये, धुकं फक्त पसरलंय. मी फायनली घरात पोचलो, घरात पोचलो. होय, इकडे आहेत आमचे दोन चंगू मंगू. ही मंगू आहे आणि हा चंगू आहे. मातीत लोळतोय नुसता मगासपासून आल्यापासून. ह्या साईडला थोडंसं जरा सगळं विस्कळीत आहे, कारण बांधाचं सगळं काम चालू आहे. इकडं बांधाचं काम चालू आहे, त्यामुळे जरा सगळं असं ढिगारा वगैरे पडला आहे मातीचा. आणि हा इकडे रोड, हा रोड तर काय विचारूच नका. आणि धुकं बघा अजून आहेच. वाजलेत 9:30 वाजले आता आणि धुकं तर अजून आहे तसंच आहे. आंब्याला मोहर पण आलाय मस्तपैकी. बाईकवरून येताना पूर्ण धुक्याने ना केस पूर्ण ओले झालेत बघा, पूर्ण केस ओले झालेले. मी अजून आत घरात गेलोय पण नाही. 10-20 मिनटं झाली येऊन इथे. आज फिरतो इकडे तिकडे, जरा बरं वाटतंय. तर चला, आपला हा LT to Sangameshwar via Chiplun प्रवास कसा झाला हा कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर चला टाटा, कंटाळा आलाय आज, कारण आता मध्ये आम्हाला बसायला जागाच नव्हती म्हणा. आम्ही तर कुठे बसलो तुम्हाला माहिती असेल, व्हिडिओमध्ये तुम्हाला समजलं असेलच.
का वैताग आला आणि थोडंसं भांडण पण झाली मध्ये मध्ये, कारण डोर उघडत नव्हती लोकं आणि त्यामुळं, आणि जागाच नव्हती आतमध्ये हो, तर कसं होणार ना, म्हणूनसाठी तर झालं. आणि नंतरला आम्ही मग ती ट्रेन जी संगमेश्वरला थांबत नाही, त्यामुळे आम्ही चिपळूणला उतरलो. चिपळूणवरून मग आम्ही बस केली, सॉरी चिपळूणवरून आम्ही रिक्षाने आलो चिपळूण बस स्टँडला. नंतर तिथून पुढे आम्ही आलो संगमेश्वरला बसने. मग तिथून पुढे पप्पा मला न्यायला आले होते आणि ते तुषार आणि त्या साईडला गेले, आणि तिकडे ताईकडे वगैरे गेले. सो झाला एवढाच आजचा आपला प्रवास संपला. आता घरी आलो आहे, आता मस्त फ्रेश वगैरे होऊया आणि बघूया कुठे जायचं आहे कुठे नाही ते देवरुखला जाऊया. आता काही गावी आले तर इकडे अशीच कामं होणार, सगळीकडे तिकडे फिरायची कामं. सो चला, आजचा आपला हा LTT to Sangameshwar via Chiplun असा हा प्रवास कसा झाला तो कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तोपर्यंत चला, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि टाटा बाय बाय.